नाशिकच्या त्र्यंबक रोडवर मामा भाच्याचा अपघात झाल्याची घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली आहे. दुचाकीवर मामा भाचे त्र्यंबक राजाचं दर्शन घेऊन घरी परत असताना मैरणी गावाजवळ चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झाला आहे. रियान संदीप कदम वयवर्ष 9 असं भाच्याचं नाव आहे, तर नितीन शांताराम भांगरे वयवर्ष 45 असं मामाचं नाव आहे. या अपघातात मामा भाचे दोघे जबर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. विशेष बाब म्हणजे अपघात होऊन 14 ते 15 तास उलटून गेले असताना ग्रामीण पोलिसांना जाग कशी आली नाही? अपघातग्रस्तांनी ऑनलाईन तक्रार दिल्यानंतर आज सकाळी पोलीस चौकशीसाठी रुग्णालयात दाखल झाले, ज्यामुळे पोलिसांच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. घटना घडली यावेळी दुचाकी स्वारांचा अपघात करून चारचाकी वाहनधारक तिथून पलायन करत होते. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेने या चारचाकी वाहनधारकांना त्यांनी पकडून अपघातग्रस्तांना रुग्णालयात पाठवले. तब्बल 14 ते 15 तासाने nashik ग्रामीण पोलीसचा अपघातग्रस्तांची पाहणी आणि विचारपूस करण्यासाठी आल्याने ग्रामीण पोलिसांच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्र्यंबकमध्ये दर्शनासाठी आणि पर्यटनासाठी अनेक नागरिक दररोज या ठिकाणी येत असतात. रस्त्याची असलेल्या दुरावस्थेमुळे येथे अनेक अपघात देखील होताना पाहायला मिळतात. मात्र अपघात होऊन देखील रुग्णवाहिका आणि पोलीस कर्मचारी हे वेळेत येत नसल्याने अपघातग्रस्तांसह स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नाशिकात गेल्या महिन्याभरात 7 ते 8 हिट अँड रनचा घटना घडल्या आहे. यात तब्बल 6 ते 7 नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. मात्र या घटनेने स्थानिक नागरिकांनी अपघात करून पळून जाणाऱ्या चारचाकी वाहनधारकांना पकडल्याने हे अपघात करणारे सापडले आहेत, नाहीतर हे देखील पळून जाण्याच्या तयारीत होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना भावना भांगरे, अपघातग्रस्ताची बहीण, यांनी अधिक माहिती दिली. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, त्र्यंबकेश्वर.